जय श्रीराम मैत्रिणींनो, सॉरी माझा 2 दिवस व्लॉग आला नाही, कारण थोडंसं धावपळ चालू होती. आणि आज मी निघालेली आहे कल्याणला माझ्या माहेरी. तर माहेरी जायचं म्हटलं की बायकांचा स्पीड डबल एक्सनी वाढतो हे तर तुम्हाला माहीतच आहे. तसंच काहीसं मी फटाफट आवरलं आणि 10 वाजता मी घरातून बाहेर पडले, जी की 10 वाजेपर्यंत माझं काहीच काम आवरत नाही. आणि नंतर आम्ही व्हॅनमध्ये बसलो होतो, तिथून आम्हाला कसाऱ्याला जायचं होतं. आणि जे पण नाशिकचे लोक असेल त्यांना माहिती आहे की व्हॅनमधून आपल्याला कसाऱ्याला जावंच लागतं आणि मग तिथून पुढे आपले लोकल असते. आणि त्यानंतर इथे तिकीट काढलं आणि लोकलची वाट बघत बसलो होतो, कारण आमची लोकल थोडीशी लेट होती. आणि मी इथं देवचं काही तिकीट काढलं नव्हतं, कारण मी देव हाफ तिकीट आहे ना, मग मी त्याचं पण तिकीट नाही काढत. आणि त्यानंतर आम्ही लोकलची वाट बघत बसलो. लोकल थोडीशी लेट होती आणि गर्दी खूप होती, सुट्ट्या होत्या म्हणून. आणि थोड्या वेळातच लोकल आली आणि तिथे आम्हाला खिडकीजवळची सीट भेटली नाही म्हणून खूप रडायला येत होतं. पण एका मावशींनी म्हणाल्या की मी सरकते, तू बस म्हणून. नंतर उतरल्यानंतर बाळा आला होता घ्यायला. आणि जेव्हा आपण माहेरी जातो आणि आपला भाऊ आपल्याला स्टेशनला घ्यायला येतो ना, तो जो आनंद असतो ना, ते खरं माहेरपणातलं सुख असतं की आपला भाऊ आपल्याला घ्यायला येतो. आणि नंतर साऊचा आनंद तर तुम्ही बघाच, इतकी खुश होती ती की बस. आणि त्याला देवला आईबरोबर प्रँक करायचा होता आणि आईचा नेमका ऑफिसचा फोन चालू होता, तर त्याने इतकी कडकडून मिठी मारली होती, आई इतकी खुश झाली होती.